नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर जसा की महाराष्ट्र तलाठी भरती दोन हजार तेवीसचा निकाल जाहीर झालेला आहे आणि आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क सगळ्यांचे आलेले आहे. फक्त जी सिलेक्शन लिस्ट आहे ती येणे बाकी आहे. आता याच्यामध्ये दोनशेच्या वर तर मार्क मुलांना मिळालेले आहे आणि काही लोकांचे मार्क जे आहे पन्नास पन्नास मार्कांनी जे आहे ते प्लस झालेले आहे, ते काही विद्यार्थ्यांचे मार्क जे आहे ते पन्नास किंवा तीस मार्कांनी मायनस झालेले आहे. त्याच्यामध्ये किती मोठा घोटाळा किती मोठा घोटाळा जो आहे तो संभव असू शकतो, त्याच्या पडताळणीबाबत हा व्हिडिओ आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला जो आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. महत्त्वाचे म्हणजे मित्रांनो, हे बघा, हे जे दोन निकाल दिलेले आहे दोनशे चौ पैकी दोनशे चौदा मार्क आणि वनरक्षक परीक्षेमध्ये चौपन्न मार्क, हे जे दोन निकाल दिले आहे ते एकाच विद्यार्थिनीचे आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की जर दोनशे चौदा मार्क दोनशेपैकी जे विद्यार्थिनी तलाठी परीक्षेत घेऊ शकते तिला वनरक्षक परीक्षेमध्ये चौपन्न मार्क कसे पडले. म्हणजे आता सगळ्यात मोठी बाब म्हणजे दोनशेपैकी दोनशे चौदा मार्क कसे काय पडू शकतात हा एक संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि टी सी एस कंपनीबद्दलसुद्धा येथे मोठ्या प्रमाणामध्ये ऑब्जेक्शन घेतले जात आहे. भविष्यामध्ये टी सी एस कंपनीच्या विरोधातसुद्धा आंदोलन निघण्याचे चान्सेस आहे आणि ते टी सी एस कंपनीला म्हणजे परीक्षा घेण्याच्यासाठी बंदी घालण्याचे चान्सेससुद्धा याच्यामध्ये दिसून येत आहे. कारण की साहजिकच आहे, जे विद्यार्थी चार चार पाच पाच दहा दहा वर्षापासून अभ्यास करत आहे अशा विद्यार्थ्यांचा फार मोठा लॉस याच्यामध्ये होत आहे. कारण की जर याची खरंच सेटिंग लागली असेल तर हा फार मोठा जो धोका आहे तो धोका निर्माण होणार आहे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता. तर याच्यामध्ये बघा तुम्ही, हे दोन निकाल एकाच व्यक्तीचे आहे आणि जे दोनशे चौदा मार्क घेऊन महाराष्ट्र टॉपर आहे तर त्या महाराष्ट्र टॉपरला वनरक्षक परीक्षेमध्ये फक्त चौपन्न मार्क मिळालेले आहे. म्हणजे परीक्षेचा स्तर किती आहे आणि परीक्षा स्तर जर एवढा कठीण होता तर मग एवढे मार्क कसे काय घेतले, दोनशेपैकी दोनशे चौदा मार्क कसे? ठीक आहे, तर परीक्षेमध्ये पण फक्त पंधरा किंवा वीस दिवसाची गॅप असू शकते. वनरक्षकमध्ये चौपन्न मार्क आणि तलाठीमध्ये दोनशेपैकी दोनशे चौदा मार्क महाराष्ट्र टॉपरचा हाल असू शकते. तर बाकीच्या विद्यार्थ्यांच्या बाबत काय असा हा प्रश्न निर्माण होतो. यावरून समजून जावा की पेपरचे जे नॉर्मलायझेशन झाले असेल किंवा मार्क पडले असेल ते किती प्रकारचे मार्क खरे असेल आणि नव्याण्णव पर्सेंट जागा ज्या आहेत त्या विकल्या गेल्या आहेत असा या मॅसेजच्या द्वारा कळवण्यात येत आहे. मॅसेजच्या द्वारा याच्यामध्ये संभ्रम निर्माण केलं जात आहे आणि एक प्रकारचं ऑब्जेक्शन घेतलं जात आहे की नव्याण्णव पर्सेंट जागा ज्या आहे त्या तलाठी भरतीच्या विकल्या गेल्या आहेत. याच्या बाबत भरपूर काही जे चॅनल आहे किंवा न्यूज आहे त्याच्यामध्ये हे सर्व बाबत जे आहेत म्हणजे तलाठीच्या भरतीचा जो घोटाळा आतापर्यंत सगळ्यात मोठा घोटाळा असल्याचे बोलले जात आहे. सर्व निवड झालेल्या मुलांची न्यायालयीन एस I T मार्फत चौकशी झाली पाहिजे. तसेच या सर्व मुलांच्या कोणत्या सेंटरवर पेपर दिला त्याची रॉ मटेरियलसुद्धा रॉ मार्कसुद्धा येथे डिस्प्ले केलं पाहिजे अशी मुलांची मागणी आणि सी सी टी व्हीसुद्धा पब्लिक करायला पाहिजे. ज्या मुलांनी टॉप केला आहे त्यांची C C T V public करायची जे आहे मागणी केलेली आहे. सर्वात मोठा घोटाळा तलाठीमध्ये झाला आहे असे जे म्हणणे मुलांनो, हा जो आहे तो नागपूर जिल्ह्याचा तलाठी भरतीचा जो निकाल आहे आफ्टर नॉर्मलायझेशन.
बघा मित्रांचे आहे.
तर नॉर्मलायझेशन नंतरचा जो मार्क आहे ते बघा, इथं राजू चव्हाण नावाचा जो मुलगा आहे त्याला दोनशे आठ मार्क पडाले पडलेले आहे दोनशेपैकी. नंतर आहे एकशे अठ्ठ्याण्णव मार्क, एकशे सत्त्याण्णव मार्क, एकशे शहाण्णव मार्क, परत एकशे शहाण्णव मार्क. तर असे आपण बघितले इथे तर एकशे नव्वदच्या समोर म्हणजे एकशे नव्वद मार्काच्या समोर जर टॉप विद्यार्थी म्हणजे सदतीस विद्यार्थी आपल्याला एकशे नव्वदच्या समोर देत आहे दिसत आहे. आता तर एवढे मार्क पॉसिबल आहे का? आणि याच्यामध्ये प्रश्न असा निर्माण झाला आहे मुलांचा. मी हे म्हणत नाही तुम्हाला किंवा असं सांगत नाही की नागपूरमध्ये एवढे मार्क पडणे पॉसिबल नाही आहे, पडू शकतात, परंतु दोनशेच्या वरतं जे मार्क पडले आहे ते म्हणजे एक संशयास्पद निर जे आहे तो निर्णय इथे दिसून येतो टी सी एस कंपनीचा. तर याच्यामध्ये आता जो अभ्यास करणारे मुलं आहेत त्यांना डावलले जात असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलेला आहे. मार्फत हा मुद्दा उठवला उठवला जात आहे मित्रांनो की तलाठी भरती म्हणजे बिग फ्रॉड, आतापर्यंत सर्वात मोठा फ्रॉड आहे. आता याच्यामध्ये बघा तुम्ही रिस्पॉन्स शीटमध्ये मार्क ज्या विद्यार्थ्याला एकशे अठ्ठावन्न मार्क पडले होते, आफ्टर नॉर्मलायझेशन त्या विद्यार्थ्याचे मार्क एकशे सातवर आलेले आहे, म्हणजे एकावन्न मार्कचा फरक याच्यामध्ये पडलेला आहे आणि एकावन्न मार्कचा फरक जो आहे तो कमी झालेला आहे विद्यार्थ्याचे मार्क म्हणजे एकशे अठ्ठावन्न एकशे सात एवढे कसे काय मार्क कमी होऊ शकतात आणि एवढा कोणता पेपर त्याचा इझी होता हे अजूनपर्यंत कळलेले नाही आणि एवढा कोणता पेपर हार्ड होता हे सुद्धा कळलेले नाही आहे. कारण की भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क आहे ते पन्नास मार्कांनी वाढलेले आहे आणि पन्नास मार्कांनी सुद्धा कमी झालेले आपल्याला दिसून येतो. आता एक विद्यार्थी जो आहे तो माझ्या परिचयातला आहे, ज्याला नॉर्मलायझेशनच्या अगोदरचा म्हणजे रॉ स्कोर जो होता तो एकशे चौवेचाळीस मार्काचा होता आणि आफ्टर नॉर्मलायझेशन त्याचा स्कोर एकशे चौऱ्याऐंशी मार्क झालेला आहे. तर एवढा फरक कसा काय पडू शकतो, याच्यामुळे या भरतीवर प्रश्न हे उठणारच आहे.
मध्ये मागणी
बघा विद्यार्थी मित्रांचे एक आहे की तलाठी भरतीचा जो निकाल आहे दोन हजार तेवीसचा, तलाठी टी सी एसने गुण ओरिजिनल आणि नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क जाहीर करावे असे सर्वांची मागणी आहे. कारण की रॉ मार्क किती होते आणि तुमचे मार्क किती वाढले, किती विद्यार्थ्यांचे कोणते कोणते मार्क वाढले सगळ्यांना बघायला मिळालं पाहिजे, असे जे मागणी आहे ते मुलांकडून केली जात आहे आणि ती साहजिकच आहे. सगळे रॉ मार्क आणि ओरिजिनल मार्क जाहीर करायला पाहिजे.
मला माहीत आहे
मित्रांनो की जसे तलाठीची परीक्षा सुरू झाली होती फार मोठ्या प्रमाणात त्याच्यावर आक्षेप घेणे चालू झालेले होते, भरपूर ठिकाणी गोंधळसुद्धा आढळून आलेला होता. याच्यामध्ये तलाठी परीक्षा तीन लाख रुपये द्या आणि उत्तरपत्रिका मिळवा अशी बी बी सी न्यूज चॅनलची एक जी आहे ते न्यूज चाललेली होती. तीन लाखा रुप रुपयामध्ये जी आहे ती उत्तरपत्रिका विकली जात होती असे बी बी सी न्यूजने मागे जेव्हा परीक्षा सुरू झाली तेव्हा चालवले होते. त्याच्यामुळे हा घोटाळा संभव असू शकतो असे सुद्धा भरपूर लोकांचे म्हणणे. आता ह्या तलाठी परीक्षा भरती घोटाळ्यासंदर्भात एस आय टीची मागणी करण्यात येत आहे आणि जर हा घोटाळा असेल तर मग गव्हर्नमेंटनी जे मुलांना आहे ते एक प्रकारे वेडे बनवण्याचे काम केलं आहे.
आहे.
कारण की हजार हजार रुपये चालन घेऊन तुम्ही जर अशा प्रकारचे घोटाळे करत असाल आणि अभ्यास करणारे मुले हजार हजार रुपये चालन भरून जर अशा परीक्षेचा परीक्षा देत असेल तर त्या अभ्यास करणाऱ्या मुलांच्या भविष्य टांगणीवर आहे.
आणि तसेच भरपूर लोकांकडे जे आहे अगोदर जी एक्झाम फी आहे, एक्झाम फीच्या नावाखाली लूटमार चालू आहे. एक हजार रुपये फीज ही कुठेच घेतली जात नाही. ते महाराष्ट्र राज्यामध्ये एक हजार रुपयाची फीज घेतली जाते एक्झामकरता आणि त्याच्यात जर असे घोटाळे होत असेल तर मुलांनी काय करावं हा सुद्धा मोठा प्रश्न येते आहे. कारण की एक हजार रुपये म्हणजे आताच्या काळात फार मोठी गोष्ट होत आहे. भरपूर विद्यार्थी जे बेरोजगार आहेत त्यांना एक हजार रुपये जमवणे फार कठीण असते आणि अशा परीक्षेमध्ये एकापेक्षा जास्त परीक्षा एका विद्यार्थ्यांचा दि दिल्या जात आहे. म्हणजे एका वर्षाच्या खाली विद्यार्थी पंचवीस ते तीस परीक्षा देत असेल तर तीस हजार रुपयाचा चुना त्याला लावला जात आहे. याच्यावर सुद्धा शासनाने काहीतरी कठोर कारवाई करायला पाहिजे आणि जे आहे ते योग्य निर्णय घेणे आवश्यक आहे असे विद्यार्थ्यांची मागणी आहे. मागे हे परीक्षा सुरू असताना सुद्धा एक न्यूज गाजलेली होती की परीक्षा सुरू असताना केंद्रावरील जो कर्मचारी आहे तो लॅपटॉप घेऊन बाहेर पडताना काही लोकांनी बघितलेले होते आणि त्याची न्यूजसुद्धा व्हायरल झाली होती. परंतु तरीसुद्धा या परीक्षेचा निकाल आहे तो देण्यात आलेला आहे आणि याच्यावर कसल्याही प्रकारची कारवाई केली गेलेली नाही असे विद्यार्थ्यांचे मत आहे.
तलाठी
भरती घोटाळा अजून दोन विद्यार्थी सापडले. विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळणे कधी थांबेल? तलाठीत दोनशे प्लस स्कोअर, बाकी परीक्षेत सत्तर पण गुण घेता येत नाहीत असे प्रकारचे जे न्यूज आहे ते व्हायरल होत आहे. कारण की तलाठी परीक्षेमध्ये दोनशेच्या वर तर मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बाकीच्या परीक्षेमध्ये सत्तर मार्क घेण्याचे सुद्धा वांदे पडलेले आहेत. म्हणजे सत्तर मार्क घेण्याची सुद्धा त्यांची लायकी नाही. त्यांना तलाठी परीक्षेमध्ये दोनशे प्लस मार्क कसे पडले असा तो जो आहे तो प्रश्न उपस्थित केला जात आहे. त्याच्यामुळे हा घोटाळा होऊ शकतो असे लोकांचे जे आहे ते मत एकमताने येत आहे.
talathi bharti.
भरती खरंच स्कॅम झाला आहे का असे सुद्धा एका चॅनलने आपलं मानलेलं आहे की talathi bharti खरंच स्कॅम झाला आहे का? सर्व विद्यार्थ्यांची घाबरलेली मनस्थिती आहे आणि चौकशीची गरज इथे आहे असे विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. सरकारने कठोर पावले उचलायला पाहिजेत. तर अशा परिस्थितीत जे आहे तलाठी निकालाच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित होत आहे आणि याच्यावर काय ती कारवाई व्हायला पाहिजे अशी सर्वांची मागणी आहे. तुम्ही इथे बघू शकता की talathi bharti छत्तीस जिल्हे पूर्व कोमात CUTOFF जोमात अशा प्रकारचे काही जे टॅगलाईन चालत आहे आणि CUTOFF जोमात असल्यामुळे सर्व छत्तीस जिल्हे जे आहे ते कट ऑफच्या बाऱ्यामध्ये फार संभ्रमात आहे आणि हा CUTOFF एवढा कसा काय लागला याच्यामध्ये सगळे विद्यार्थ्यांमध्ये जे आहे ते निराशाचे वातावरण आहे आणि या घोटाळ्यासंदर्भात जे आहे ती चौकशीची मागणी विद्यार्थी करू शकतात. तसेच T C S कंपनीला बॅन करण्याची सुद्धा इथे मागणी उठू शकतो. ठीक आहे, तर जर ज्या परीक्षा आहे त्या सरळ सेवाच्या परीक्षा जर व्यवस्थितरित्या पार पडल्या नाही तर मग विद्यार्थ्यांच्या भविष्याचा काय हा फार मोठा प्रश्न इथे निर्माण होत आहे.